श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठीचे 5 व्रते सांगणार आहे आणि त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. तर वास्तुशास्त्रानुसार धन लाभासाठी काय काय उपाय केले जातात हे देखील सांगणार आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी 5 व्रते आपल्याला करायची आहेत, तर ती कोणती करायची आहेत हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ती 5 व्रते अशी आहेत की आठवड्यातून किमान शनिवारी घरातील सर्व जाळे जळमटे काढून घर स्वच्छ करावे आणि दरवाजाच्या बाहेर रात्रभर दिवा जळत असावा. तुम्ही आमोशाला देखील ही सेवा करू शकता, ही व्रत करू शकता. दर आमोशाला, दर महिन्याच्या आमोशाला अमावास्या जी असते त्या दिवशी तुम्ही सर्व घरातील जाळे वगैरे काढू शकता, घर स्वच्छ आपलं करू शकता. याने देखील तुमच्या घरामध्ये धनाचा लाभ होईल. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. दुसरा उपाय आहे प्रति महापौर्णिमेला घरच्या घरी श्री सत्यनारायण पूजा करावी. सत्यनारायणाची पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि धनप्राप्ती होते. आणि तिसरी आहे म्हणजे कोजागिरी पौर्णिमा पूजन करावे. दीपावलीच्या नंतर जी पौर्णिमा येते त्याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. त्या दिवशी देखील तुम्ही हे व्रत करायचं आहे आणि त्या दिवशी देखील तुम्हाला पौर्णिमा पूजा करायची आहे. रात्रीच्या 12 वाजता तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेचे पूजन करायचे आहे. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये सुख शांती येते आणि ज्या घरामध्ये सुख शांती असते त्याच घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आणि दिवाळीचे आता चौथा आहे, दिवाळीचे लक्ष्मीपूजन करावे. तर दीपावलीला जी अमावस्या असते त्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. तर न चुकता तुम्हाला दिवाळीला देखील लक्ष्मीपूजन करायचे आहे. व आता पाचवं आहे व्रत जे दर महिन्याच्या उत्पन्नातून, पगारातून, मिळकतीतून, म्हणजे जे काही तुम्ही महिन्याला काम करता त्यातून जे काही तुम्हाला थोडंसं धनलाभ होतो त्यातून तुम्ही रक्कम बाजूला काढून ठेवायची आहे. न मोजता तुम्हाला ती कोणत्याही तुम्ही देवाला ती दान देऊ शकता. न मोजता तुम्ही रक्कम डोळे झाकून ती काढून ठेवायची आहे एका डब्यामध्ये आणि नंतर तुम्ही ती कोणत्याही देवाला दान करू शकता. तर अशी ही लक्ष्मी प्राप्तीसाठीची 5 व्रते आहेत. म्हणजे तुम्हाला व्रत म्हणजे कुठला उपवास वगैरे करायचा नाही आहे, तर तुम्हाला करायचं आहे ते या सेवा करायच्या आहेत, तुमचं घर स्वच्छ ठेवायचं आहे. आणि दर महिन्याला जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. असे केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येते आणि धनप्राप्ती होते तुम्हाला. असे केल्यामुळे तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती होईल, यात काही शंकाच नाही. तर ही आजची आपली माहिती होती. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.